रामकृष्ण हरी. संगीता यू संगीताच्या रेसिपीमध्ये किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आज आपण आहे ना कुरडया करणार आहे. हे बघा, मी हे चार पाच दिवस पाच दिवस गहू भिजत घातलं होतं आणि गहू खूप छान अगदी भिजू भिजले होते बघा. आणि हे आता अशा पद्धतीने हो का बारीक वाटून घ्यायचे आणि आपण एक वर आणि ते पातेल्याला आहे ना मी असं जाडसर जरा कापड बांधलेलं आहे, कारण की अजिबात त्याच्यात असं एक बी असं फोलकट आहे ना खाली जायला नाही पाहिजे. आणि हो काय आता आम्ही दोघीजणी मिळून वाटून घेतो, कारण की हे कुरडया म्हणजे असं दोन तीन माणसाचंच काम असतं. हो काय हे पूर्ण असं वाटून घेणार आणि हे पाणी वरचा चोथा धुवून घेणार साधारण आणि हे पाणी त्याच्यात टाकणार. आता चोथा बाजूला ठेवणार आहे बघा. आता दोन दोन झाले की मग आणि अशा पद्धतीने आम्ही हे करणार आहे बघा, कारण की हे वर्षाचं वाळवण आहे ना, कसं आहे आता हे कुरडया म्हणजे निवदा विवदाला लागतातच आपल्याला, त्याच्यामुळं वर्षाच्या करून ठेवल्या म्हणजे टेन्शन नसतं. आणि मी आता आहे ना त्या जरा हे पाणी पटपटा जात नाही, कारण की फडकं जाड आहे ना, त्याच्यामुळे हो का आता अशा काठ्या ठेवल्यात आडव्या, म्हणजे कसं आहे चाळण आपली त्याच्यात बुडायच नको. आणि आता आम्ही करून घेतो दोघीजणी, म्हणजे एक कोणी वाटायला असलं कोणी गाळायला असलं की कसं आहे पटापटा उरकतं. आता तुम्ही कशा पद्धतीने करता कुरडया हे नक्कीच मला सांगा. आणि मी ह्या अशा पद्धतीने कुरडया करते बघा. आणि कुरड्यांचं कसं आहे असं नेमका माणसाला कसं कळालं ना आता आपलं हे अशा पद्धतीने असं होतं असं करायला लागतं की अजिबात म्हणजे कुरड्या ही फसत फसणारच नाही आहे. हे बघा, हे असं पूर्ण पाणी मी चमच्याने हे करते, कारण की ते काय होतं गव्हाचा चिका असतो ना तो त्या फडक्याला चिकटतो, मग त्याच्यामुळं पळी वगैरे घ्यायची आणि त्याने आपल्याला हलवायचे. हे बघा आता वाटून पूर्ण झाले. आता ते चोथासुद्धा आम्ही असा एक पाण्याने धुवून घेतो आहे, कारण की त्याच्यात चिक असतो म्हणून तो धुवून घ्यायचा बघा. एकदाच धुणार आहे मी, डबल नाही धुणार. तसं मग दोन दोन वेळा धुतात, पण मी एकदाच धुणार आहे. अगदी त्याच्यात तरी अजून चिक निघतोय बघा पांढरा शुभ्र. आणि ते सुद्धा वाटलेलं काय वाया जात नाही, जनावरं पूर्ण खाऊन घेतात त्याला. हे बघा असं पूर्ण बघा आता तिने कसं पूर्ण मिक्स हलवलं वरचं वरचं संपूर्ण ते जिरत आले. म्हणजे तरी मी आधुलीभर गहू घेतला असन, आधुली म्हणजे अडीच किलो गहू असन माझं. अडीच किलोच्या चांगल्या भरपूर कुरड्या होतील. त्याचा वरचा फेस बी काढून त्याच्यात टाकलेला. आता पुन्हा आपल्याला ते त्याच्यात ते गाळायचे बघा.
हो का, एवढं पार गाळून टाकायचं. आणि कसं आहे, आपल्याला जसा वेळ भेटेल तसं आपण त्या पद्धतीने एक एक वस्तू करत राहतो, कारण की ही उन्हाळ्याची वाळवणं खूप मेन असतात. इतर दिवशी पावसाळ्यात वगैरे अशी ही वाळवणं करता येत नाही आपल्याला. संपूर्ण वाळवणं बघा अशी उन्हातच करायला लागतात. हो का, ते पूर्ण हलवून घेते, संपूर्ण हे हलवून घेतलं की हे बी जिरण आता. आणि तुम्हाला जर मैत्रिणींनो हा व्हिडिओ माझा आवडला तर नक्कीच एक लाईक पण सबस्क्राईब करा. तुमचं एक एक सबस्क्राईब खूप माझ्यासाठी मोलाचं आहे आणि माझ्या अशा चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघत जा. अगदी मी तुम्हाला किचनमधल्या, कुठे शेतातल्या, गोठ्यातल्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ दाखवीत जाईन. आणि खरंच व्हिडिओ खूप छान छान असतात, तुम्ही नक्की बघत जा. आणि काय तुम्हाला वाटलं तर नक्कीच मला सांगत जा. का आता आपल्याला सोडून घ्यायचं, ते फडकं काढायचं आहे आणि याच्यावर आता घमेलं ठेवायचं आणि आपल्याला हे आतमध्ये नेऊन ठेवायचं आहे. हो का, आदल्या दिवशी चीक वाटून त्याच्यावरचं बघा पाणी वगैरे काढलेलं आहे. आता अजून थोडंसं पाणी ते बी काढते मी. आणि इकडं चुलीवर चुलीवर मी आधान ठेवलेलं आहे बघा, पण तुम्हाला तेवढं पाणी दिसतंय, मी त्यातलं काही पाणी काढणार आहे बघा. त्याच्यातलं बी गरम पाणी काढून ठेवणार आहे. आता हा पूर्ण चीक मी असा ढवळून घेते बघा, कारण की तो एवढा घट्ट असा पॅक बसलेला असतो खाली, तो आपल्याला पूर्ण असा काढून घ्यायचा आहे. हे बघा, मी पूर्ण असा काढून घेते हा चीक आपल्याला पूर्ण, आणि एकदम कडक चिकटून बसतो एकदम. आणि खूप म्हणजे हा चीक आहे ना अगदी मुला बाळांना सगळ्यांना करून दिला ना, आणि गूळ टाकून करायचा, खायला बी खूप पौष्टिक असतो. कारण की मी आज माझ्या लेकरांना म्हणजे सगळ्यांनीच खाल्ला, याचा चीक बनवला होता. खूप म्हणजे खूप पौष्टिक हा चीक असतो. ही जुनी पद्धत म्हणजे हा गव्हाचा चीक खायची खूप जुनी पद्धत आहे. आणि हा खरंच म्हणजे गारठ्यात वगैरे खावा, चीक खूप छान असतो. हो का, मी पाणी काढून ठेवते आता हे गरम, कारण की आपल्याला लागलं ना परत वतता येतं. जास्त पाणी ठेवून बी उपयोग नाही आहे, जास्त पाणी ठेवलं तर आपला चीक फसू शकतो. हे बघा, याच्यात मी तांब्या दीड तांब्याच पाणी असेल आणि मीठ टाकून घेते बघा. मीठ बी मापाचं टाकायचं आहे, कसं आहे कोणाला खरट लागतं कोणाला कसं लागतं. आता मी अगदी परफेक्ट माप टाकणार आहे मिठाचं, म्हणजे खरड बी नाही लागणार आणि आळणी बी नाही लागणार, अशा पद्धतीने टाकणार आहे आता त्याला आता. आणि तुम्ही चुलीवर करता कुरडया का कशावर करता? तर आमच्या इकडं आम्ही सगळे वाळवणाचे पदार्थ चुलीवरच करतो. हे बघा, मी त्याला हलवायला रवी आणलेली आहे, लाटणं आणलेलं आहे आणि पळीने शक्यतो पळीने काय होतं आतमध्ये चिकटतं, पळीने हलवाय नाही जमत.
आणि कसं आहे, या कुरड्या करायचं म्हणलं दोन तीन माणसं लागतात. एक जण पातेलं धरणार, एक जण प वतणार चीक, एक जण हलवणार, म्हणजे अशा पद्धतीने आम्ही करणार आहे बघा आता. आणि मेन मेन कसं असतं, त्याची मेहनत, आपल्याला मेहनत खूप लागते करायला, त्याची व चीक हटायची खूप मेहनत असते. आणि धूर बी संपूर्ण धूर माझ्या तोंडावरच येतो आहे बघा, खूप धूर लागतो. हे बघा आता आम्ही दोघी जावा, एक चुलत जावे आणि माझी सूनबाई आम्ही बनवतोय. आता ती पातेलं पकडीन. आणि चीक म्हणजे कसं सारखं हलवीत राहायचं, त्याची प्रोसेस अजिबात बंद करायची नाही आहे. हां, अजिबात अशी गोठोळी वगैरे व्हायला नाही लागत त्याची. एक जीव म्हणतात ना, एक जीव चिकाचा, आणि चिक बी लागला नाही पाहिजे आपला खाली. अगदी अशा पद्धतीने तो चिक शिजवायचा आपल्याला. जाळ बी कमी, अगदी धीमी जाळावर, जाळ जास्त फास्ट बी लावायचा नाही, म्हणजे चीक बी कसा आहे जळत नाही. हे का मी रवी बी घेतलेली आहे हलवायला, म्हणजे कसं आहे त्याची प्रोसेस खूप म्हणजे अशी घाईघाई करायला लागते की आपले चिकटाव नाही म्हणून पटापट पटापट बनवायला लागतं. मेन त्याला हटायचं, हटायची प्रोसेस खूप घ्यायला लागते. हो का. आणि मी सुद्धा असा कडाने निघा राहिलेला आणि जसं लागन तसं पाणी टाकते. मग कसं आहे आपल्याला खाली तर लागून नाही द्यायचं आणि तो चीक चांगला शिजला बी पाहिजे. आता या कलथ्याने मी काय करते, खालवर जरा चीक करते, कारण की रवीनी करता येत नाही, थोडंसं कलथ्यानेच करायचं खालवर. आणि गार पाणी घ्यायचं, हा आपल्याला चीक काढायचा ना, सोबत गार पाणी घ्यायचं, मग त्यात हात बुडून आपल्याला तो चीक काढता येतो, म्हणजे हाताला बी आपल्या भाजत नाही. हो का आता मी ना असं साईडला काढून घेणार आहे. आणि काय झालं आहे, पातेलं थोडं बारीक पडलं आहे ते जरा, हो का थोडं पाणी सोडणार आहे कडकडनी, म्हणजे चीक आपला लागायचा नाही, चीक बी खूप चांगला शिजून निघन. ह्या किती निबार चीक झाला एकदम. आणि त्याला कसा चीक हा निबारच लागतो, जेवढा चीक निबार तेवढी तुमची कुरड्याची साखळी बी खूप व्यवस्थित पडणार.
अशा पद्धतीने <clears throat> चीक पूर्ण आपला हलवून घ्यायचा, त्याच्यावर झाकण बी ठेवायचं जरा वेळ, म्हणजे चांगला चीक शिजतो. का चीक पूर्ण शिजून झाला. आता आम्ही कुरडया करायला लागलेले, दोन सोरे घेतलेत, म्हणजे कसं आहे चीक अजिबात गार होत नाही आणि कुरडया बी आणि आरावच ठेवायचा तोपर्यंत होस तोपर्यंत. आणि मी आता भरून देते बघा पटापटा, म्हणजे पटापटा कुरडई तयार होते आपली. जेवढं पटापटा ते गरम गरम करीन ना तेवढ्या फ मस्त कुरड्या येतात, अगदी खूप छान होतात. आणि आपल्याला त्याला दोन ऊनं दिली तरी कुरडई अगदी क मस्त कुरकुरीत वाळून निघते. हे बघा किती छान कुरड्या झाल्यात. कुरड्या करायला काय नाही वाटत आपल्याला, फक्त त्याचं मेन मेहनत आहे ना ती चिकाची आहे. चीक मेन आला पाहिजे तर ती कुरडई भारी होती. आणि तुम्हाला सांगू का, मी पहिली एकटी असायची ना, मग मी एवढा चीक नसं करीत. माझी चुलत सासू मला सांगायची थोडं थोडं की असं कर तसं कर. मी बी तिच्याकडूनच शिकले, म्हणजे आपल्याला स्वतः शिकल्याशिवाय येत नाही. बघा किती छान कुरड्या झाल्यात पूर्ण खाट. आता राहिलेल्या याचे वडे पाडून घ्यायचे, म्हणजे कसं आहे आपलं कडाला चिकटलेलं आहे ना त्याचे वडे पाडायचे. <clears throat> हे बघा किती छान दिसतात ह्या कुरडायला, कुरडाया अगदी मस्त झाल्यात. आता हे थोडे थोडे वडे पाडून घेते, कारण की राहिलेले खाली थोडंसं ते गार असतं ना, मग त्याचे वडे खा वडे पाडायचे, म्हणजे वाया असं काहीच जात नाही. आणि खूप कागदावर कसं आहे अगदी निघतात बी व्यवस्थित, सहज निघतात. आणि साखळी बिकळी बी अजिबात झालेली नाही, म्हणजे कारण की आपण चीक हा चीक चांगला शिजवला की अजिबात साखळी होत नाही त्या कुरड्याची. हे बघा किती छान झाल्यात. आता मी दाखवते तुम्हाला. बघा कुरड्या आपल्या वाळल्यात आता. हे बघा किती जाळी आहे, बघा किती छान तारला तार अजिबात चिकटली नाही, अगदी मोकळ्या तारा आहे. कशा वाटल्यात मैत्रिणी माझ्या कुरड्या तुम्हाला? वाटतात ना छान? खूप सुंदर झाल्यात बघा.
तुम्ही बी तुम्ही बी नक्की अशा करा आणि मला सांगा. चला मग उद्या भेटूया असाच नवीन एक व्हिडिओ घेऊन. बाय.